साथ देईल तुला भाग- 18. मला काहीतरी बदललंय हे नक्की. एरवी मी जवळ आल्यावर भान विसरून जायचीस. तिच्याकडे रोखून बघत तो म्हणाला. तिने नजर चोरली. काय करावं? सांगावं का sangram ला? की काही गोष्टी न सांगितलेल्या बऱ्या? तिचं मन आणि बुद्धी दोन्हीही टोकाचे सल्ले देत होते. तिने स्वतःला कसंबसं सावरलं. sangram, लवकर घरी सांग. मी देखील सांगते. त्यांना आपापसात बोलू दे. मग लगेच चांगली सोयीस्कर डेट बघून एंगेजमेंट करूया. बस, मला जास्त काही माहीत नाही. ती विषय बदलवत म्हणाली. माझ्यावर विश्वास राहिला नाही हो. हो ना? स्वतःवर नाहीये sangram. ती पटकन बोलून गेली. त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. चल, निघू मी. Just a minute. तो आत गेला. येताना त्याच्या हातात सुंदर रिंग होती. एंगेजमेंट करणार आहोतच, पण त्या अगोदर हे बर्थडे गिफ्ट. तिच्या बोटात फुलपाखराच्या मोटिफची नाजूकशी रिंग त्याने घातली. Once again happy birthday. त्याच्या चेहऱ्यावरचं गोड स्माईल आणि घड्याळाकडे ती पाहतच राहिली. त्याने तिला मिठीत घेतलं. I love you. तो हलकेच तिच्या कानात म्हणाला. तिचा काहीच प्रतिसाद नाही हे बघून तो पुन्हा तिच्या कानात म्हणाला. I said I love you. तुला माहितीये ना sangram, मग का विचारतोयस? चल, उशीर होईल. ताई येणार आहे रात्री भेटायला. तिच्याशी बोलते आणि घरी पण सांगते. तू पण ठरव केव्हा सांगणार ते. त्याच्यापासून बाजूला होत ती म्हणाली. ओके. मंडेला ऑफिसमध्ये भेटू. तू आराम कर. तिने पर्स आणि जॉकेट बॅग उचलली. चल, कॅब आलीये. ती निघाली. नेमकं काय बदललंय? तो स्वतःला प्रश्न विचारत कितीतरी वेळ तसाच उभा होता. संध्याकाळपर्यंत तनुप्रिया देखील रूमवर परत आल्या होत्या. रश्मीने सगळ्यांसाठी स्वयंपाक केला. रात्री रीमाताई आणि तन्नू प्रियासोबत जेवताना तिने गोव्याचा सगळा प्रसंग आणि आजची भेट, sangram सोबत एंगेजमेंटचा प्रस्ताव हे सगळं अगदी व्यवस्थित सांगितलं. कबीरचा उल्लेख जाणीवपूर्वक टाळला. घरी आईबाबांना काय आणि कसं सांगायचं हे तिने रीमाताईवर सोडलं. सगळ्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. रश्मीही त्यांच्या आनंदात सामील होण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होती. खाली रीमाची कॅब आली तसं काहीतरी आठवून तिने टेबलवर ठेवलेली एक बॅग तिच्या हातात दिली. ताई, एक मिनिट. हे तुझं जॉकेट अभयने दिलं. रीमा आणि अभयला एकत्र इमॅजिन करून तिला खूप हायसं वाटलं. अरे हो, बरं झालं आणि इतकं व्यवस्थित? गुड. तिने त्या बॅगमधून जॉकेट काढलं तसं त्यातली पान उडाली. प्रियाने ती उचलून टेबलवर ठेवली. तिने जॉकेट घातलं. तिला सोडवायला ती खाली गेल्या. रूमवर परत येईपर्यंत तनुप्रियाने तिला चिडवून अगदी हैराण केलं होतं. ओ my God, मला अजूनही विश्वास होत नाहीये. कसं का असेना त्याने तिला प्रपोज केलं एकदाचं आणि आता आपल्या वेड्या कोकराची एंगेजमेंट होणार फायनली. तन्नू आनंदाने जवळपास ओरडतच बेडवर लोळत म्हणाली.
रश्मी जरासं हसली. प्रियाने तिच्याकडे पाहिलं. काय झालंय रश्मी? थोडी ऑफ वाटतेय. दमलीयस का? मगाशी मी ह्या 4-5 दिवसात जे झालं ते सगळं सांगितलं. गोवा ते पुणे हा प्रवास सोडून. ती एक उसासा टाकत म्हणाली. तिचा चेहरा अगदी शांत होता. का, असं काय विशेष होतं त्यात? आता हे काय नवीन? म्हणून त्या दोघी उठून बसल्या. तिने वाढदिवसाच्या आदल्या दिवशी कबीर भेटल्यापासून तर त्याने तिला रूमवर ड्रॉप करेपर्यंत आणि आज sangram ला भेटल्यावर आलेल्या अवघडलेपणाबद्दल सगळं प्रसंग तपशीलवार सांगितलं. सांगून झाल्यावर ती शांत बसली. तिच्या लाडक्या मैत्रिणीसोबत ह्या साचलेल्या भावना शेअर केल्यावर ओझं उतरल्यासारखं झालं. डोळे मात्र भरून आले होते. तनुप्रियाचे तर शब्दच खुंटले होते काही बोलायला. रश्मीला sangram शिवाय कुण्या परक्या व्यक्तीसोबत इमॅजिन करणं त्यांना फारच जड जात होतं. म्हणजे तुला आता sangram ला फेस करायला गिल्ट वाटतोय तर? प्रिया जरा चिडून बोलली. रश्मी, एक मिनिट, माझ्या डोळ्यात बघ. काय झालं तुला नेमकं? तिचा चेहरा दोन्ही हातात धरून थेट तिच्या डोळ्यात बघत तनू म्हणाली. तिचे हात बाजूला करत रश्मीने नजर चोरली. म्हणजे त्याने लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तुझा फायदा घेतला? चान्स मारला असं म्हणूया का सरळ सरळ? प्रिया पुन्हा चिडून बोलली. नाही प्रिया, चूक एकट्या कबीरची नाहीये. मी देखील तेवढीच जबाबदार आहे. आणि चान्स मारण्यातला नाहीये तो. खूप डिस्टंट आहे तो. ती डोळे पुसत म्हणाली. हो का? एका दिवसात कळलं देखील? रश्मीच्या बोलण्याचा राग, सोबत तिची काळजी हे सगळं एकत्र होऊन त्यांना काय आणि कसं रिॲक्ट व्हावं हे समजत नव्हतं. ओके, ठीक आहे. विसरून जाऊया हे मधले 24 तास. काही झालंच नाही. जे झालं त्यात दोघांची चूक होती, मान्य. तुम्ही ती ॲक्सेप्ट केली, तेही मान्य. That's it. संपलं प्रकरण. तू काहीच बोलायचं नाही. sangram ला सांगून हे वाढवायचं नाही बस. एक चूक झालीये, गुन्हा नाहीये. sangram म्हटला ना नव्याने सुरू करूया, मग सगळं विसरायला काय प्रॉब्लेम आहे? तनू तिच्या केसातून हात फिरवत तिला शांत करत म्हणाली. ते मधले 24 तास माझ्या आयुष्यात का आले? सगळं किती व्यवस्थित चालू होतं. आज ना उद्या sangram ला जय सायलीचं खरं रूप दिसणारच होतं. वेळ गेला असता, पण मग सगळं सुरळीत झालं असतं. कबीर माझ्या आयुष्यात का आला असेल? तनू तो पहिल्यांदा सोबत आल्यापासून काहीतरी वेगळंच फील करतीये. आणि कालचा दिवस, एक एक क्षण विसरणं अवघड झालंय मी. ती बोलता बोलता थांबली आणि हुंदके देऊन रडायला लागली. तनूने तिला कुशीत घेतलं. ए वेडाबाई, झालीये ना चूक, विसरून जा. Time is the best solution. आज तू त्यांच्या सोबतीच्या ट्रान्समध्ये आहे.
होणार नॉर्मल हळूहळू. एका दिवसाची सोबत ती कितीशी असते? संग्रामसोबतचे ते दिवस आठव. ते क्षण आठव. त्याच्याकडून एकदा लव्ह you ऐकायला किती डिस्परेट झाली होतीस ना ते आठव. वेंदेवाडीचे रोमँटिक क्षण आणि फक्त तू जेवलीस नाही म्हणून अर्ध्या रात्री भेटायला येणारा sangram तुझाच आहे आणि तू त्याच्यासाठी. काही लोकं येतात आयुष्यात. काही काळ त्यांची सोबत हवीहवीशी वाटते. पण तो भास असतो. क्षणिक असतं. sangram तुझी रिॲलिटी आहे. ती रडायचं थांबवत नव्हती. यार माझं तर डोकं चक्रावलंय. संग्रामला एंगेजमेंटचं सांगितलंय ना आता मग शांत हो. विसरून जा कुणी कबीर होता आणि तुम्ही एकत्र प्रवास केला होता. शेवटी संग्रामवर तू मनापासून प्रेम करते आणि तो देखील. इतकं सरळ आहे. उगाच कॉम्प्लिकेट करू नको प्रकरण. प्रिया तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. रश्मी एकदा माझ्याकडे बघ. तुला त्या किसचा गिल्टी आहे ना? तिच्या रडून लाल झालेल्या डोळ्यांमध्ये काहीतरी शोधत असल्यासारखी तनू म्हणाली. नाही माहीत. खूप झोप लागतेय. थकलेय खूप. उद्या बोलूया. तिने प्रश्न टाळला. रश्मी तुझं हे माहीत नाही म्हणणं खूप बेकार असतं यार. हे असं जेव्हा तू म्हणतेस ना तेव्हा पक्कं माहीत असतं तुला. तनू वैतागली. ओके जाऊ दे. जास्त गिल्ट वाटत असेल तर सरळ संग्रामजवळ कन्फेस कर. तुला बरं वाटेल. प्रिया तिची समजूत घालायला प्रयत्न करत होती. मध्यरात्र उलटून गेली होती. सारं सारं शांत होतं. बाहेर गुलबक्षी वाऱ्याच्या झुळुकीसरशी हळूवार डोलत होती. कुंडीत उगवलेली नवीन रोपं देखील वाऱ्यासोबत हेलकावे खात होती. sangram, रश्मी आणि कबीर तिघांच्याही मनाचा तळ ढवळून निघाला होता. बाकी सारं अलबेल होतं. आज सकाळपासून तिघींचं शांततेत रूम आवरायचं काम चालू होतं. लाँग सुट्टीनंतरच्या आठवड्याचं प्लॅनिंग, साफसफाई सगळं ओघाने होतं. आजचा ब्रेकफास्ट देखील शांततेत झाला होता. नेहमी खळखळून हसणारी, कधी संग्रामच्या वागण्याने अस्वस्थ असलेली वकधी रिपीट मोडमध्ये संग्रामच्या गप्पा सांगून वैताग असणारी रश्मी जणू हरवलेली होती. यापूर्वी देखील ती बऱ्याच वेळा दुखावली गेली होती. तेव्हा चिडचिड करायची, रडायची, जेवणावर राग काढायची. पण इतकी धीरगंभीर आणि विचित्र प्रकारे शांत ती कधीही राहिली नव्हती. तिचं नेहमीचं रूम आवरायचं काम तिने चालू केलं. सर्वांचे बेड लावून झाल्यावर रश्मीने टेबल आवरायला घेतलं. नाश्ता करताना प्लेटखाली घेतलेले कागद खराब झाले होते. ती ते डस्टबिनमध्ये टाकण्यापूर्वी चुरगळणार तसंच त्यावर मागच्या बाजूला असणाऱ्या कलरफुल प्रिंटकडे तिचं लक्ष गेलं. त्यावर एका मुलीचा प्रपोज करतानाचा सुंदर क्षण टिपलेला होता.
साथ देईल तुला. जरा वेळ त्या प्रिंट आऊटकडे बघून तिने ते झटकून बाजूला ठेवलं. दुसरा पेपरही उत्सुकतेने बघितला. पुढच्या बाजूवर तीन-चार वेळा प्रिंट घेतल्याने काहीही वाचता येण्यासारखं नव्हतं. तिने तो पेपर उलटवून बघितला. प्रिंटची शाई संपत आल्यासारखी खराब, जरा फेंट प्रिंट होती. तिने उत्सुकतेने वाचायचा प्रयत्न केला. इतकं प्रेम करतोस समुद्रावर? नाही, सध्या कमीच करतोय. कुणावर तरी त्यापेक्षा जास्त करतोय. तिच्या डोळ्यात प्रेमाने बघत हळुवारपणे मी म्हटलं, कुणावर? सोनालीचे डोळे नकळत भरून आले. आहे कुणीतरी, जिच्या डोळ्यांचा कितीही खोल उतरलं तरी मनाचा थांग लागत नाही. जिचे केस भरतीला आलेल्या लाटांसारखे उगाच हेलकावे खातात. जिच्या ओठांवर, गालांवर सूर्यास्ताची लाली उमटली की मला काही सुचेनासं होतं. जिच्या हसण्यात ती मजा नाही जी तिच्या रुसण्यात आहे. जिचं हसणं त्या समुद्रासारखं खारट आणि रुसणं गोड आहे. जिला समोरच्याचे डोळे वाचताच येत नाही अशा एका मूर्खावर प्रेम आहे माझं. मी एक मिनिटसुद्धा तिच्यावरून नजर हटवली नाही. ती स्तब्ध झाली. ह्यावर काय बोलावं, कसा प्रतिसाद द्यावा, तिचे शब्द हरवले होते. तिच्या डोळ्यात फक्त मी होतो. त्या क्षणाची नजाकत गजर दोघांनी ओळखली. मी अलगद तिला उचललं. ती लाजली. रूममध्ये आली. ती रात्र आमची होती. आमच्यासाठी होती. पुढे सगळी प्रिंट खराब होती. वाचता येत नव्हतं. तिचे डोळे विस्कटले होत गेले. ती गोंधळली. तिने दुसरा पेपर बघितला. ती देखील खराब प्रिंट होती. 8-10 ओळींची. मला गोंधळात टाकून तो निघून गेला. यश आपल्याशी असं खोटं बोलणं शक्य नाही. मी विचारात पडलो. इतक्या मोठ्या बिझनेस सेंटरमध्ये तिला शोधणंही शक्य नव्हतं. समोरच्या टपरीजवळ गाडीवर बसून राहिलो. वेळ अगदी धीम्या गतीने सरकत आहे असं वाटत होतं. फोन करावा का? मेसेज करावा का सोनाला आता? मनात आलेले कितीतरी विचार मी उधळून टाकले. 8 वाजले तरी तिचा पत्ता नव्हता. सारंगच्या केबिनमध्ये असेल का? मी प्रचंड चिडलो. जरा वेळाने मात्र ती दिसली. तिने स्कार्फ गुंडाळला, हेल्मेट घातलं आणि निघूनही गेली. मी फोर व्हीलर पार्किंगमध्ये बघितलं. सारंग सरांची गाडी अजूनही होती. रात्रीपर्यंत काय काम सोनालीचं त्याच्याकडे? यशने डोक्यात सोडलेला संशयाचा किडा मिनिटागणिक वाढत होता. रागातच गाडी सुरू केली आणि मी निघालो. ती ब्लँक होऊन खुर्चीवर बसली. तिला आठवलं हे पेपर अभयने जॅकेटला रॅप करून दिले होते आणि त्याच्या रूममध्ये एका प्लास्टिक कार्डबोर्डमध्ये असेच बऱ्यापैकी खराब झालेले पेपर्स होते. काय आहे हे? साथ देईल तुला.
हे आमच्यातले वेंदेवाडीतले संवाद अशा प्रकारे. हे त्याच्या डायरीचे पेजेस असतील तर हे रात्रीचं काय असं लिहिलंय याने? आणि त्या दुसऱ्या पेजवर काय लिहिलं होतं? सोनाली कोण? तिची चलबिचल वाढली. तिने कपाळावर जमलेला घाम टिपला. तिने तिरमिरीत संग्रामचा नंबर डायल केला, पण वैतागून लगेच कट केला. काय विचारू त्याला? तुझ्या रूमवरून माझ्यापर्यंत पोचलेले हे पेजेस कसले? आपल्यात जे कधी झालं नाही ते का आहे त्यात? विचार करून ती वैतागली. मे बी त्याच्या त्या रिपोर्टच्या प्रोजेक्टचा पुढचं स्क्रिप्ट असेल काही किंवा तो आता काम करत असलेला प्रोजेक्टचा भाग असेल किंवा त्याच्या डायरीची पानं असतील. निशांत नावाने लिहिलेलं असेल मे बी. स्टॉप it यार, मी काय काय विचार करते. आणि ही सोनाली म्हणजे मीच ना? काल अभय पण सोनाली असंच म्हणाला. sangram काही लपवतोय का? आणि तू? तू पण कबीरसोबत आलीस ते लपवलंच आहेस ना त्याच्यापासून? तुला काय हक्क आहे गं संग्रामला जाब विचारायचा? किंबहुना तुला आता सायली, जय कुणालाच दोष द्यायचा अधिकार नाहीये. तुला त्याला हे विचारायचं असेल तर कबीरबद्दल पण सांगायचं असेल हिंमत तर फोन कर. काल कसंबसं शांत झालेल्या मनात पुन्हा वादळ थैमान घालायला लागली. तिने ते पेपर झटकून तिच्या कपाटात ठेवले. वैतागून ती डोक्याला हात लावून खुर्चीवर बसली. इतका वेळ बाल्कनी स्वच्छ करत असलेल्या प्रियाने तिला तसं बसलेलं बघितलं. काय गं, काय झालं? थकलीस का? नाही, जस्ट असंच. ओके, एक तुझा टॅब चार्ज करून ठेव, मला लागणार आहे. प्रिया जाता जाता म्हणाली. हम्म. ती टॅब शोधायला गेली. बरीच शोधाशोध केल्यावर तिला आठवलं, टॅब गोव्याला जाताना नेला होता. पुन्हा डोक्याला हात लावून बसली. तिने ते छोट्या पिंक बॅगमध्ये ठेवला होता. ती बॅग सापडत नव्हती. कदाचित कबीरच्या गाडीत ती बॅग राहिली असेल म्हणून तिने त्याचं कार्ड शोधलं. नाईलाजाने त्याला फोन केला. कबीर, रश्मी बोलतेय. तिच्या नकळत तिचं हृदय वेगाने धडधडत होतं. बोल. ॲक्च्युली गाडीत माझी बॅग राहिलीय का चुकून? हो आहे, ठेवलीय व्यवस्थित. आज मिळू शकते का मला? माझा टॅब आहे त्यात. आज जरा अवघड आहे. तो शक्य तितकं नॉर्मल बोलायचा प्रयत्न करत होता. नो प्रॉब्लेम, उद्या ऑफिसनंतर घेते कुठेतरी. मिडवे सांग, मी येते. बॅनेर रोड कॅफे ऑल्ड्रेडो चालेल. आणि ऑफिस आहे म्हटल्यावर हिरोही आला असेल, घेऊन ये जमेल तर. भेट होईल. बोलणं शक्य तेवढं फॉर्मल आणि तिराईत असल्यासारखं वाटावं ही त्याची धडपड चालली होती. तो परकेपणा तिलाही जाणवला. ठीक आहे, लोकेशन पाठव. तिने फोन बंद केला. तिच्या बोलण्याचा सूर काहीसा गोंधळलेला, काहीतरी शोधत असल्यासारखा होता हे नक्की आणि त्याने ते बरोबर हेरलं होतं. काही नाव नसलेल्या फिलिंग्सला तसंच अमूर्त राहू देणं.
कधी कधी सगळ्यांच्याच हिताचं असतं. त्यालाही तेच करायचं होतं. ऑफिस सुटल्यावर ती पार्किंगमध्ये sangram ची वाट बघत होती. आज दिवसभर सायलीची जवळकी नजर आणि लंचब्रेकला जयचे कुचके कमेंट्स, तिच्या आणि sangram च्या भांडणाची दबकी चर्चा, इतर मैत्रिणींचं काय झालं नेमकं म्हणून मागे लागणं या सगळ्या प्रकरणांनी ती अस्वस्थ झाली होती. आज मात्र सायलीच्या, जयच्या कुठल्याच बोलण्याचा तिला त्रास होत नव्हता. कदाचित sangram चा विश्वास तोडण्यासाठी स्वतःला तिने जय सायली एवढंच गुन्हेगार मानलं होतं. जरा वेळाने sangram धावतच खाली आला.